नमस्कार मित्रांनो, मराठी रंग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाचा पाठलाग करत करत प्लॅन करून बरोबर महिपतच्या घराजवळ आलेले असतात. म्हणजे त्यांना ही गोष्ट काही कळलेली नसते की प्रियाचा महिपतच्या घराशी आणि त्या गाठोड्याचा काय संबंध. पण मात्र प्रियाचं ते गाठोडं महिपतकडे असतं आणि त्याच्यामुळेच प्रिया महिपतच्या घरी गाठोडं शोधण्यासाठी आलेली असते. प्रिया तर चोरून चोरून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. तिथे वॉचमॅन देखील असतो. प्रिया आतमध्ये नेमकं कशासाठी गेली आहे हे सायली अर्जुनला पाहायचं असतंच. मग याच्यामुळे अर्जुन प्रियाचा पाठलाग करत करत घरामध्ये शिरायचं असं सायलीला सांगतो. पण मात्र सायली खूप घाबरून गेलेली असते आणि अर्जुनला सांगते, मी तुम्हाला जर कोणी आलं तर कॉल करेल. पण मात्र अर्जुन तेव्हा सायलीला बोलतो की नाही नाही नको, माझा मोबाईल सायलेंट मोडवरती असेल, तू कॉल केलेला मला कळणार नाही, त्याच्यापेक्षा तू गाडीचा हॉर्न वाजव, मी समजून घेईल की महिपत आला आहे. मग याचा असाच सांगून अर्जुन तिथे प्रियाच्या मागे मागे जाऊ लागतो. प्रिया इथे वॉचमॅनची नजर चुकवून घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असते. वॉचमॅन तिथे भिरक्या घालतच असतो आणि अर्जुनसुद्धा झाडाच्या आड लपून लपून चोरून चोरून आतमध्ये शिरतो. प्रिया त्या वॉचमॅनची नजर चुकवून आतमध्ये तर शिरलेलीच असते आणि वरती जाऊन खिडकीतनं गपचूप चोरासारखी इथे आता महिपतच्या घरामध्ये शिरलेली असते. अर्जुनसुद्धा महिपतच्या घरामध्ये शिरणार, पण इकडे सायली तर खूप घाबरून गेलेली असते. असा अर्जुन आतमध्ये गेलाय त्याच्यामुळे तिला खूप भीती वाटत असते की कोणी काही पकडेल की काय. पण पण मात्र तेवढ्याच समोरनं एक गाडी येताना दिसते. ती गाडी महिपतच्या घरासमोर थांबते आणि त्याच्यामुळे सायलीला असं वाटतं की ती महिपतचीच गाडी आहे आणि महिपत आलाय. सायली खूप घाबरते आणि मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ठरल्याप्रमाणे गाडीचा हॉर्न वाजवायला लागते. हॉर्नचा आवाज अर्जुनपर्यंतसुद्धा ऐकायला जातो आणि अर्जुनला असं वाटतंय की सायलीने हॉर्न वाजवला आहे म्हणजे नक्कीच कोणीतरी आलं आहे, दुसरं तिसरं कोणी नाही तर महिपतच आला आहे. आणि याच्यानंतर अर्जुनसुद्धा बाहेर यायला निघतो. ती गाडी तिथे थोडा वेळ थांबते आणि लगेच ती तिकडनं निघून जाते. पण मात्र त्या गाडीमध्ये महिपत नसतोच. आता सायली तर डोक्याला हात मारून घेते आणि म्हणते की अरे देवा, हा तर महिपत नव्हता, मी तर हॉर्न वाजवून बसली आहे, म्हणजे आता हे लगेच बाहेर येणार. इकडे प्रिया तर आतमध्ये आलेली असते. महिपतच्या रूममध्ये येते, महिपतच्या कबडचं लॉक खोलू लागते. ती इकडे तिकडे चावी शोधते, तिला शेवटी चावी मिळते देखील. प्रिया आता चावी लावून ते कबडचं लॉक खोलते आणि महिपतच्या कपाटामध्ये तिचं ते गाठोडं शोधू लागते. इकडे प्रिया लॉकरचं लॉक खोलते आणि शेवटी त्याच्यामध्ये तिला गाठोडं मिळतं देखील. अर्जुन इकडे घाबरत धावतच गाडीमध्ये येऊन बसतो. सायलीला विचारतो की काय झालं, पण याच्यावरती सायली उत्तर देते, ती गाडी कोणा भलत्याचीच निघाली, मला वाटलं की महिपतच आलाय आणि म्हणून मी हॉर्न वाजवला. इकडे दुसरीकडे प्रियाला ते तिचं गाठोडं मिळालेलं असतं. प्रिया खुश होते आणि स्वतःशीच महिपतला म्हणू लागते की महिपत शिकरे, तुला काय वाटलं तू माझी बरोबर जिरवशील. ही प्रिया कायम तुझ्यापासनं दोन पावलं पुढेच असणार आहे. इकडे सायली पॅनिक होत असते तर अर्जुन सायलीला शांत करत म्हणतो, it's okay Sayali. त्याच्यानंतर इकडे प्रिया तिच्या हातामध्ये गाठोडा घेऊन बाहेर येते. सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाला पाहतात तर ते प्रियालाच नाही तर त्या गाठोड्याला सुद्धा पाहतात. तर मग सायली अर्जुनला सांगते की प्रिया बाहेर आली आहे आणि तिच्या हातामध्ये गाठोडंसुद्धा आहे. प्रिया धावतच गाडीत येऊन बसते आणि गाठोडं घेऊन तिकडनं निघून जाऊ लागते. तर सायली आणि अर्जुन हे दोघेही प्रियाला फॉलो करत असतात. प्रिया पुढे असते आणि सायली अर्जुन दोघेही मागे प्रियाला फॉलो करत असतात. आणि इकडे प्रिया तर गाडीत खूप खुश असते की शेवटी गाठोडं तिच्या हाताला लागलं. पण मात्र इथे प्रिया पुढे पुढे चाललेली असतानाच तिचं लक्ष गाडीच्या काचेमध्ये जातं आणि तिला मागणं अर्जुनची गाडी दिसते. प्रिया विचार करू लागते, ही तर अर्जुनची गाडी आहे, अर्जुन माझ्या मागे काय करतोय? म्हणजे त्याला खरंच ही गोष्ट कळली असेल का की गाठोडं कुठे आहे, की तो नुसताच माझा पाठलाग करतोय. प्रियाच्या डोक्यात खूप भलते सलते विचार येत असतात आणि तिला काय करावं काहीच कळत नसतं. अर्जुन तर प्रियाच्या मागेच असतो. प्रिया म्हणत असते काहीही करून त्याला चुकवायला हवं आणि गाडी खूप फास्ट घेते. अर्जुनसुद्धा प्रियाच्या मागेच असतो. इकडे दुसरीकडे महिपत आणि नागराज दोघेही घरी आलेले असतात आणि ते दोघेही प्रियाच्या आईबाबांबद्दल समजले, प्रिया ही उर्फ बबली आहे हे त्यांना कळालंय म्हणून ते दोघेही खूप खुश असतात. नागराज आता महिपतचं कौतुक करत म्हणतो की या नागराज किल्लेदारकडून तुला खूप मोठा सलाम, पन्नास तोफांची सलामी. हे ऐकल्यानंतर म्हण महिपत म्हणू लागतो, तुमच्या ह्याच पन्नास तोफा आमच्यावरती विरकावू नका म्हणजे झालं. नागराज महिपतचं खूपच कौतुक करत असतो आणि म्हणत असतो की नाही नाही असं काही नाही होणार, मी तर खुल्या मैदानामध्ये तुझा सत्कार करायला पाहिजे. तू काय सॉलिड पद्धतीने प्रियाच्या आईबाबांचा शोध घेतलाय. महिपत म्हणू लागतो, दुसरं तिसरं काही नाही तर पुण्याई. आपण अशी इकडं तिकडं जी माणसं पेरून ठेवली आहेत ना ती आपल्याला अशी ऐनवेळेला कामं येतात आणि ही अशी ऐनवेळेला मदत करतात. महिपत म्हणू लागतो, आता त्या प्रियाच्या आईबापाला घेतो आणि असं त्या किल्लेदारच्या घरामध्येच टाकून देतो. मग मलाही पाहायचं आहे की ही प्रिया कशी टिवटिव करते. इकडे दुसरीकडे गाडीचा वेग फास्ट झाल्यामुळे सायलीला भीती वाटायला लागते. सायलीला मागचा घडलेला प्रकार आठवू लागतो, तिला त्रास होऊ लागतो. पण मात्र तरीसुद्धा सायली काय आता धीर सोडणार नाहीये. अर्जुन सायलीला म्हणतो, खरंच बायको I am so sorry, Tanvi fast आहे म्हणून मला गाडीचा स्पीड वाढवावा लागतोय. पण मात्र सायली म्हणते की तुम्ही काळजी नका करू, तुम्ही फक्त तन्वीचा पाठलाग करा. आणि अर्जुन तन्वीचा म्हणजेच की प्रियाचा पाठलाग करतच असतो. प्रिया घाबरलेली असते की नेमका हा का पाठलाग करतोय माझा, याला कळलं असेल तर, आणि याने माझं ते गाठोडं बघितलं तर खूप प्रॉब्लेम होईल. प्रिया तर गाडी चालवतच असते. अर्जुन मध्येच ब्रेक दाबतो, प्रियाला पुढे जाऊन देतो. सायली म्हणू लागते, तुम्ही असे मध्येच का थांबलात? तर मग अर्जुन म्हणतो की प्रियाला असं पकडणं सोपं नाही आहे आणि तो दुसऱ्या बाजूने त्याची गाडी वळवतो. इकडे मागे प्रियाला तर अर्जुनची गाडी काय दिसत नाही.
तिला वाटतं की अर्जुन मागे राहिला वाटतं आणि ती मध्येच थांबून घेते. पुन्हा तर अर्जुन येतच असतो आणि तेवढ्यात प्रियाचं लक्ष पुढे अर्जुनकडे जातं. गाडी पाहता प्रिया घाबरते आणि आता गाठोड्याचं काय करायचं म्हणून प्रिया मागचा पुढचा कुठलाही विचार न करता काच खोलून ते गाठोडं बाहेर फेकून देते. अर्जुन सायली प्रियाच्या ऐन समोर येऊन उभे राहतात. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली, रविराज सगळेच इकडे किल्लेदारांच्या घरी आलेले असतात. प्रिया तर खूप चिडलेली असते आणि म्हणू लागते, तुमचे पाहुणे आहेत हे, तुम्ही आमंत्रण दिलं आहे त्यांना तर तुम्ही तुमचं तुमचं बघायचं. आणि प्रतिमाला चिडत म्हणते की तू आई आहेस की वैरीण आहेस, एक खोटं काय बोलले तर तुम्ही मला एवढी मोठी शिक्षा देताय. प्रिया रागातच रूममध्ये जाऊ लागते. सायलीसुद्धा ते सगळं ऐकते आणि सायली प्रियाला हात धरून प्रतिमाच्या समोर आणते आणि म्हणू लागते की आत्ताच्या आत्ता प्रतिमा आत्याची माफी माग. पण मात्र प्रिया चिडलेली असते आणि सायलीला म्हणते, तुझ तुझ्या आईबाबांचा काही पत्ता नाही आणि तू माझ्या आईबाबांकडे काय पाहतीयेस. आता हे ऐकल्यानंतर सायली तर चिडलेलीच असते, पण प्रतिमा दुप्पट चिडते आणि खणखण प्रियाच्या कानाखाली बसवते. इथे प्रिया तर रागातच सायलीकडे बघू लागते. मग आता मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार? सायलीचा हा झालेला अपमान सायली सहन करू शकणार की नाही, किंवा मग प्रतिमा प्रियाला काय काय सुनावणार? आता प्रियाचा हा सर्वांसमोर झालेला अपमान, प्रतिमाने प्रियाच्या खणखण कानाखाली मारली, याचा बदला नेमकं प्रिया कसा घेणार हे आपल्याला पुढे पाहायचंच आहे. मग.